आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक.
भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा
व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
यांचे आश्वासन देणारे बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः अर्पण करत आहोत, स्वतः अर्पण करत आहोत, स्वतः अर्पण करत आहोत.
सुकलवाडीमध्ये संविधान दालन हे आपण या ठिकाणी चालू केलं. हे संविधान दालन चालू करण्याचं कारण एक की आपण ज्या पद्धतीने देशाचा महोत्सव त्या ठिकाणी साजरा केला, आज 26 जानेवारी या ठिकाणी आपल्याला आता झाली. आपण संविधानाचा देखील अमृत महोत्सव या ठिकाणी साजरा करायला हवा होता, परंतु ते झालं नाही. त्याच धर्तीवरती सुकलवाडी ग्रामपंचायतच्या ग्रामसभेमध्ये आमच्या सुकलवाडीतील श्रीकांत लक्ष्मीशंकर हे खरं तर संविधानासाठी महाराष्ट्रभर देशभर त्या ठिकाणी काम करतात. त्यांनी सूचना मांडली आणि त्या सूचनेलाच अनुसरून ग्रामपंचायतमधील सर्व सदस्य त्याचबरोबर ग्रामस्थांनी ते अंमलात आणायचं ठरवलं आणि हर घर संविधान कसं पोहोचवता येईल त्यासाठी खरं तर प्रयत्न चालू केले. आज संविधान दालनाच्या माध्यमातून आज खरं तर संविधानाचा अमृत महोत्सव या ठिकाणी आम्ही साजरा करायला पाहतोय. त्याचंच उद्घाटन सुकलवाडीतील जागतिक महिला दिनानिमित्त वेगवेगळ्या घटकामधल्या स्त्रियांच्या शुभ हस्ते खरं तर हे उद्घाटन त्या ठिकाणी पार पडलं. इथून पुढच्या काळात देखील हे संविधान दालन ह्या एवढ्या स्वरूपात ते राहणार नाही. इथून पुढच्या काळात शाळा असतील, गावामध्ये विविध ठिकाणी या संविधान दालनासाठी आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहोत. आणि यासाठी इलेक्ट्रॉनिकच्या माध्यमातून, ऑनलाईनच्या माध्यमातून ज्या ज्या पद्धतीने संविधान लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ग्रामपंचायत त्याचबरोबर सर्व ग्रामस्थ आम्ही कटिबद्ध त्या ठिकाणी आहोत आणि हे संविधान पोहोचवण्याचं काम आम्ही निश्चितपणे चांगल्या पद्धतीने करू. यासाठी खरं तर आमचे माजी उपसरपंच संतोष अण्णा पवार, धनंजय अण्णा पवार, नितीन पवार, योगेश पवार, त्याचबरोबर संजय अण्णा चव्हाण यांनी त्या ठिकाणी परिश्रम घेतले. मी या सर्वांचं मनपूर्वक असा आभार मानतो आणि इथून पुढच्या काळात संविधान घरोघरी पोहोचवण्याचं काम ग्रामपंचायतच्या वतीने आम्ही सर्वजण करणार आहोत, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो.
भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त सगळीकडे हर घर संविधान हे अभियान राबवण्याची गरज आहे आणि मग त्याची सुरुवात इतर सगळ्या ठिकाणी करत असताना सुकलवाडीमध्ये प्रत्येक घरोघरी जाऊन त्याच्याबद्दलची माहिती पोहोचावी प्रत्येक नागरिकाला, मग ते अगदी लहान मुलं असतील, महिला असतील, तरुण मुलं असतील, ह्या प्रत्येकाला संविधानातली आपली जबाबदारी काय आहे, आपले हक्क काय आहेत, आपण एक जबाबदार नागरिक म्हणून कसं वागायला पाहिजे, या सगळ्या संदर्भामध्ये गेली काही वर्ष काम चालू आहे. पण त्याचाच एक भाग म्हणून ग्रामपंचायतीच्या सहकार्यानं विशेषतः सरपंच असलेले संदेश पवार, उपसरपंच दत्तात्रय पवार, इतर सर्व सदस्य या सगळ्यांच्या मदतीनं पुणे जिल्ह्यातलं पहिलं संविधान दालन सुकलवाडी या ठिकाणी उभं करण्यात आले. पण ते फक्त सुरुवात आहे, तो पहिला एक टप्पा आहे. पण याच्या पुढे जाऊन प्रत्येक नागरिकांपर्यंत त्याची माहिती पोहोचवणं, लहान मुलांपासून ती माहिती पोहोचवणं आणि खऱ्या अर्थानं ती मूल्य लोकांच्या जगण्याचा भाग बनतील याच्यासाठी प्रयत्न करणं हे आमचं पुढचं ध्येय आहे. आणि त्याच्यासाठी जास्तीत जास्त गावातल्या लोकांचं सहकार्य जसं आता मिळते तसंच मिळत राहील आणि नक्कीच एक चांगल्या संविधानाला अपेक्षित असलेला जबाबदार नागरिक घडवण्याची प्रक्रिया यातून जास्त वेगानं पुढे जाईल असं आम्हाला वाटतं.